हॅलो फ्रेंड्स, आज आपण मराठी शब्दांचे इंग्रजी स्पेलिंग तयार करण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. हा पार्ट फोर आहे. पार्ट वन, टू आणि थ्री जर तुम्ही पाहिला नसेल तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही पाहून घ्या. या भागामध्ये आपण दुसरी वेलांटी असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गीता. गीता या शब्दाची फोड केली आहे. गी अधिक ता. ग, गला दुसरी वेलांटी, गी, त, तला काना ता. गला इंग्लिशमध्ये जी असं लिहितात, म्हणून आपण इथे जी लिहून घेतला. गला दुसरी वेलांटी आहे आणि दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, म्हणून आपण इथे जीच्या पुढे डबल ई लिहून घेतला. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. आणि तला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहून घेतला. टी ए ता. मग गीताचं स्पेलिंग काय तयार झालं? G double E T A Geeta. Meena. मी अधिक ना मीना. म मला दुसरी वेलांटी मी, न नला काना ना. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. आणि मला दुसरी वेलांटी आहे, दुसऱ्या वेलांटीला आपण डबल ई असं लिहितो, म्हणून एमच्या पुढे डबल ई लिहून घेतला. एम डबल ई मी. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. नला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहून घेतला. एन ए ना. मग मीनाचं स्पेलिंग काय तयार झालं? M double E N A Meena. Leela. Leela या शब्दाची फोड केली आहे. ली अधिक ला लीला. लला दुसरी वेलांटी ली आणि लला काना ला. लला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि एल हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. लला दुसरी वेलांटी आहे, दुसऱ्या वेलांटीला आपण डबल ई असं लिहितो, म्हणून एलच्या पुढे डबल ई लिहून घेतला. एल डबल ई ली. लला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. एल स्मॉल लिहिला आहे कारण तो शब्दात मध्ये आहे. लला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण एलच्या पुढे ए लिहून घेतला. एल ए ला. मग लीलाचं स्पेलिंग काय तयार झालं? L double E L A Leela. Reema. री अधिक मा रीमा. र रला दुसरी वेलांटी री, म मला काना मा. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. रला दुसरी वेलांटी आहे आणि दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे डबल ई लिहून घेतलं. आर डबल ई री. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. मला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण एमच्या पुढे ए लिहून घेतला. एम ए मा. मग रीमाचं स्पेलिंग काय तयार झालं? R double E M A Reema. Paneer. Paneer या शब्दाची फोड केली आहे. प अधिक नी अधिक र, प अधिक अ प, न, नला दुसरी वेलांटी नी आणि शेवटी पाय मोडलेला र, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही. शब्दात जेव्हा शेवटी व्यंजन येतं तेव्हा शेवटी अचा उच्चार होत नाही. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. पनीर ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी प पुढे अचा ध्वनी येतो. अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण पीच्या पुढे ए लिहून घेतला. पी ए प. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. आणि नला दुसरी वेलांटी आहे, दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, म्हणून आपण एनच्या पुढे डबल ई लिहून घेतला. एन डबल ई नी. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि र हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण शेवटी ए लिहित नाही. मग पनीरचं स्पेलिंग काय तयार झालं? P A N double E R paneer. Veena. Veena या शब्दाची फोड केली आहे. वी अधिक णा, वला दुसरी वेलांटी वी आणि ण ला काना णा. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात. वीणा या शब्दामध्ये आपण व्ही हे लेटर वापरतो, म्हणून आपण इथे व्ही लिहून घेतला. आणि वला दुसरी वेलांटी आहे, दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे डबल ई लिहून घेतला. व्ही डबल ई व्ही. णला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. णला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहून घेतला. एन ए णा. मग वीणाचं स्पेलिंग काय तयार झालं? V double E N A Veena. Rakhi. Rakhi या शब्दाची फोड केली आहे. रा अधिक खी राखी. रला काना रा, खला दुसरी वेलांटी खी. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. रला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहून घेतला. आर ए रा. खला इंग्लिशमध्ये के एच असं लिहितात, म्हणून आपण इथे के एच लिहून घेतला. के एच ख. खला दुसरी वेलांटी आहे आणि दुसऱ्या वेलांटीला आपण डबल ई असं लिहितो, परंतु ख हा शब्दात शेवटी आहे. शब्दात जेव्हा शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी येते त्यावेळी आपण डबल ई न लिहिता आय असं लिहितो, म्हणून आपण के एचच्या पुढे आय लिहून घेतला. के एच आय खी. मग राखीचं स्पेलिंग काय तयार झालं?
R A K H I rakhi. आई, आ अधिक ई आई. आला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात. आ शब्दात सुरुवातीला आहे म्हणून आपण इथे डबल ए लिहून घेतला. पहिला ए हा कॅपिटल काढला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. शब्दात पहिलं लेटर आपण नेहमी कॅपिटल काढतो. डबल ए आ. ई हा दीर्घ ई आहे आणि दीर्घ ईसाठी इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, परंतु आई या शब्दामध्ये हा जो ई आहे तो शब्दात शेवटी आहे आणि शेवटी जर ई असेल तर तो आपण दीर्घ न लिहिता ऱ्हस्व लिहितो, म्हणजे डबल ई न लिहिता आपण फक्त आय असं लिहितो. मग आईचं स्पेलिंग काय तयार झालं? डबल ए I आई. मलाई. मलाई या शब्दाची फोड केली आहे. म अधिक ला अधिक ई मलाई. म अधिक अ म, ल अधिक काना ला आणि शेवटी ई, दीर्घ ई. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. मलाई ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे अचा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात म्हणून आपण एमच्या पुढे ए लिहून घेतला. एम ए म. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. ल ला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात म्हणून आपण एलच्या पुढे ए लिहून घेतला. एल ए ला. दीर्घ ईला इंग्लिशमध्ये डबल ई लिहितात, परंतु हा जो दीर्घ ई आहे तो शब्दात शेवटी आहे म्हणून आपण त्याला डबल ई न लिहिता फक्त आय लिहिणार आहोत. आय आपण सामान्यतः ऱ्हस्व ईसाठी वापरतो, म्हणजे पहिल्या ईसाठी वापरतो. जेव्हा पहिली वेलांटी असते तेव्हा आपण आय वापरतो आणि दुसरी वेलांटी असते तेव्हा आपण डबल ई वापरतो. हा जो दीर्घ ई आहे, दुसऱ्या वेलांटीचा ई आहे, तो शेवटी आहे आणि तो शेवटी असल्यामुळे आपण ऱ्हस्व ई वापरणार आहोत, म्हणजेच आय वापरणार आहोत, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. मग मलाईचं स्पेलिंग काय तयार झालं? M A L A I malai. भाजी. भाजी या शब्दाची फोड केली आहे. भा अधिक जी भाजी, भ भला काना भा, ज जला दुसरी वेलांटी जी. भला इंग्लिशमध्ये बी एच असं लिहितात म्हणून आपण इथे बी एच लिहून घेतला. भला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. बी एच ए भा. जला इंग्लिशमध्ये जे असं लिहितात म्हणून आपण इथे जे लिहून घेतला. जला दुसरी वेलांटी आहे आणि दुसरी वेलांटी जेव्हा शेवटी येते तेव्हा आपण दीर्घ ई न वापरता ऱ्हस्व ई वापरतो, म्हणजेच डबल ई न लिहिता फक्त आय असं लिहितो म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. जे आय जी. मग भाजीचं स्पेलिंग काय तयार झालं? B H A J I भाजी. आजी. आजी या शब्दाची फोड केली आहे. आ अधिक जी आजी. आ ज जला दुसरी वेलांटी जी.
आसाठी आपण ए किंवा डबल ए वापरतो, म्हणून इथे डबल ए लिहून घेतला आणि पहिला जो ए आहे तो कॅपिटल आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. डबल ए आ. जसाठी इंग्लिशमध्ये जे हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे जे लिहून घेतला. जला दुसरी वेलांटी आहे, दुसऱ्या वेलांटीला आपण डबल ई असं लिहितो, परंतु ज हा शेवटी आहे म्हणून आपण डबल ई न लिहिता आय लिहिणार आहोत, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. जे आय जी. मग आजीचं स्पेलिंग काय तयार झालं? डबल ए जे I आजी. शाही. शाही या शब्दाची फोड केली आहे. शा अधिक ही शाही. श शलाकाना शा, ह हला दुसरी वेलांटी ही. शला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला. शला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एस एच ए शा. हला इंग्लिशमध्ये एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एच लिहून घेतला. हला दुसरी वेलांटी आहे, दुसऱ्या वेलांटीला आपण डबल ई लिहितो, पण ह हा शब्दात शेवटी आहे आणि शब्दात जेव्हा शेवटी अक्षराला दुसरी वेलांटी येते तेव्हा डबल ई न लिहिता आय लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. एच आय ही. मग शाहीचं स्पेलिंग काय तयार झालं? S H A H I Shahi. Friends, अशा प्रकारे आपण दुसरी वेलांटी असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.